दिल्लीच्या जंतर मंतरवर सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट भानुप्रताप सिंग आणि त्यांच्या हजारो सहकाऱ्यांनी गेली चार दिवस ई व्ही एम मशीन हे कसं हॅक करता येतं हे संबंध जाहीरपणे देशाला आणि जगाला दाखवत आहेत. व्ही व्ही पॅटही कसं हॅक करता येतं हेही सगळ्या जगाला दाखवत आहेत. आणि त्याच्यामुळं देशाला हे समजलेलं आहे की E V M machine hack करता येते, त्याच्यामध्ये गडबडी करता येत आहेत आणि त्या गडबडी करून गेली चौ दोन हजार चौदापासून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत. आर एस एस कधीच स्वतःच्या जीवावरती निवडणुका जिंकू शकत नाही, परंतु या निवडणुका धुळपेक करून नागरिकांच्या मताची ही दरोडेखोरी आहे किंवा चोरी आहे. मी ज्याला मत देतोय ते मला कळतच नाही मी कुणाला मत देतोय. म्हणजे नागरिकाला हे कळणं हा त्याचा घटनादत्त अधिकार आहे. माझं मत मी कुणाला दिले हे मला समजलंच पाहिजे ना, पण हे समजत नाही आहे. म्हणून आमचा ई व्ही एम मशीनला विरोध आहे, व्ही व्ही पॅट मशीनला विरोध आहे. मशीनवरची निवडणुका नाही व्हायला पाहिजे आणि त्या बॅलेट बॉक्सवरतीच झाल्या पाहिजेत. मतपत्रिकेवरती शिक्का मारूनच निवडणूक झाली पाहिजे. तर मी दिलेलं मत कोणाला दिले ते मला कळते आणि ती चिठ्ठी मी नेऊन मतदान पेटीमध्ये टाकतोय. हे ही जो प्रोसेस आहे तो मा मतदान स्वतः करतो. याच्यामध्ये सात मिनिटं सात सेकंद फक्त चित्र दाखवतात. सात सेकंदामध्ये काय कळणार मी कोणाला मत दिले? सात सेकंद, पूर्वी पंधरा सेकंद होते, आता सात केली. ती जवळपास एकोणीस लाख मशीन गायब आहेत. इलेक्शन कमिशन स्वायत्त राहिलेलं नाही, घटनेप्रमाणे ते स्वायत्त होतं. आता नवीन कायदा केला आणि त्याच्यामध्ये जी समिती आहे तिच्यामध्ये पंतप्रधान, त्यांच्याच मंत्रिमंडळातला एक कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्षनेता हे तिघेजण जर ठरवणार असतील तर ही गोष्ट आम्हाला मान्य नाही. सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं त्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता या तिघांनीच इलेक्शन कमिशनची नेमणूक केली पाहिजे. पण हे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं डावलून त्याला बगल देण्याच्यासाठी नवीन कायदा केला गेला. आणि तो कायदा का केलात मग? तुम्ही जर एवढे पॉप्युलर आहात तर घ्या ना मग याच्यावरती मतदानावरती निवडणुका. मतपेटीवरच्या निवडणुका तुम्हाला का नको आहेत? तर तुम्ही लबाड आहात, चोर आहात, म्हणून तुम्हाला त्या नको आहेत. म्हणून हे ई व्ही एम मशीन बावीस तारखेला आम्ही गांधी मैदानावरून त्याची प्रेतयात्रा काढणार आहोत आणि ती मान्य जिल्हा अधिकाऱ्यांच्या कचेरीच्या पुढे ती प्रेतयात्रा घेऊन जाणार आहोत. तर हे आम्ही बावीस तारखेला करणारच आहोत. याच्यासाठी सगळ्या मतदारांना, सर्व जाती धर्मातल्या पंथातल्या सर्व मतदारांना आम्ही हे जाहीर करतो, आवाहन करतो आहोत व सगळ्या परिवर्तनवादी संघटना आम्ही एकत्र येऊन हे जाहीर आवाहन करतो आहोत की हीच वेळ आहे. आत्ता जर आपण चुकलो तर आपली लोकशाही, आपले लोकशाहीतले हक्क आणि अधिकार हे सगळं जाईल आणि हुकुमशाहीला आपल्याला सामोरं जावं लागेल. हे व्हायचं नसेल तर वाटेल ती किंमत मोजून आत्ता आपल्याला लढाई करावी लागेल. या लढाईचा आरंभ साताऱ्यामध्ये आम्ही करतो आहोत. सातारा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असं आहे की जे साताऱ्यात पिकतं ना ते सगळ्या देशात विकतं. हे सातारा हे भारी लोकांचं गाव आहे. आम्ही घाबरत बिबरत कुणाला काय नाही. आम्ही लढणार, आमची माणसं लढणार आणि ई व्ही एमला घालवणार. पण ई व्ही एमवरती दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही होऊ देणार नाही.